नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्हाला मी आज ब्लाउजला गोट कसा लावायचा, ब्लाऊजच्या आकारानुसार गोट कसा लावला पाहिजे हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर हे बघा, इथे मी गोट लावण्यासाठी पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर या पट्ट्या मी सव्वा सव्वा इंचाच्या काढून घेतलेल्या आहेत. बघा, या सर्व पट्ट्या मी सव्वा सव्वा इंचाच्या काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर या पट्ट्या आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी बघा हे असं जे कापड
खेचलं जातं,
जे कापड असं होतं म्हणजे तिरक्या कापडातला पट्ट्या मी इथे काढून घेतलेल्या आहेत. तर हे बघा, हेही कापड तसंच आहे, तिरक्या कापडातल्या पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. त्या पट्ट्या अशा लांबतात, अशा कापडातल्या मी पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने मी कट लावूनही घेतलेले आहेत, म्हणजेच तिरके कट करून घेतलेले आहे. हे बघा, हे जे आपण तिरकं कट केलेलं आहे त्यावरती आपल्याला अशा पद्धतीने म्हणजेच हे बघा, हे दोन्ही साईडला जे असं तिरकं आहे ते फक्त आपल्याला असं उचलून यावरती मांडायचं आहे, म्हणजेच उलट मांडायचं आहे. तर या पद्धतीने मांडून आपण याच्यावरती टिप मारून घेणार आहे.
अर्धा ते पाव इंच शिलाई मार्जिन धरत आपल्याला टिप मारायची आहे.
हे बघा, व्यवस्थित मी या साईडलाही त्याच पद्धतीने हे बघा, जे हे दोन्ही साईडला एकसारखं आहे तर ही साईड अशी आपल्याला पलटी करून मांडायची आहे तिरक्याच पद्धतीने.
पाव इंच शिलाई मार्जिन धरत आपण इथं टिप मारून घेणार आहोत. टिप मारल्यानंतर हे जे एक्स्ट्राचे दोरे आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचे आहे.
तर हे बघा, या पद्धतीने टिप मारून झाल्यानंतर जे हे एक्स्ट्राचं आपल्या कडला आलेलं आहे हे दोन्ही साईडचं आपण कट करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने. हे बघा, अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. आणि इथं ही पट्टी गोट लावण्यासाठी जी पट्टी लागते आपल्याला ती तयार झालेली आहे. हे बघा, आता ही पट्टी मी तुम्हाला ब्लाऊजला लावून दाखवणार आहे. गोट लावण्याआधी बघा, आपल्याला हा आपला पुढचा गळा जो आहे तो व्यवस्थित गोल आहे का हे बघून घ्यायचं आहे. तर हे बघा, व्यवस्थित हा माझा गळा गोल आहे, त्यामुळे इथे मला काहीही कट करायची गरज पडणार नाही. तुम्ही याच पद्धतीने बघायचं आहे आणि नंतरच गोट लावायला सुरुवात करायची आहे. ज्या साईडला आपण हुक गुंतवायचं करतो त्या साईडने आपल्याला गोट लावण्यास सुरुवात करायची आहे.
हे बघा या साईडने. तर हे पट्टी आपल्याला व्यवस्थित बघून ठेवायचं आहे. हे जे आहे आपण ही जी टीप मारलेली आहे ती आपल्याला आतल्या साईडला ठेवायची आहे. म्हणजेच हे बघा आपल्याला असे ही पट्टी ठेवायची आहे. तर हे बघा हे पट्टी अशी ठेवल्यानंतर आपल्याला इथे थोडे एक्स्ट्राचं सोडायचं आहे अर्धा इंच आणि ते आपल्याला असं दुमडून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला 0.25 इंच शिलाई मार्जिन पकडत ही पट्टी जोडून घ्यायची आहे. तर हे बघा व्यवस्थित इथे आपण लॉक करून घेणार आहे. त्यानंतर इथे बघा असा गोल आकार आहे. तर इथं गोल आकार असल्यामुळे आपल्याला पट्टी थोडी खेचून घ्यायची आहे. पट्टी जास्त खेचायची नाही, व्यवस्थित थोडीच खेचायची आहे.
गोल आकार आल्याच्या नंतर आपल्याला पट्टी खेचून बसवायची असते.
तर हे बघा इथं गोल आकारानुसार आपण पट्टी खेचून बसवलेली आहे. त्यानंतर हा जो सरळ आकार असतो त्यावर आपल्याला पट्टी अशी मांडून टीप मारून घ्यायची आहे. थोडीही पट्टी खेचायची नाही. हे बघा व्यवस्थित या पद्धतीने आपल्याला पट्टी मांडत टीप मारून घ्यायची आहे.
ब्लाऊजचा जो सरळ आकार आहे तिथं आपल्याला पट्टी अजिबात खेचायची नाही. पट्टी मांडत आपल्याला टिप मारून घ्यायची आहे.
त्यानंतर बघा इथे गळ्याचा गोल आकार आहे. तर या गोल आकाराला सुद्धा आपल्याला पट्टी खेचत बसवायची आहे. हे बघा या पद्धतीने थोडी पट्टी खेचून घ्यायची आहे.
माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर मला नक्की सबस्क्राईब करा.
त्यानंतर इथे मध्ये आल्यावरती हे जे सरळ असतं तेवढं आपल्याला पट्टी व्यवस्थित मांडून घ्यायची आहे, खेचायची नाही.
बघा इथे मी पट्टी व्यवस्थित मांडून टिप मारत आहे, खेचत नाही.
त्यानंतर बघा इकडच्या साईडचाही जो गोल आकार आहे त्यामध्ये आपल्याला पट्टी खेचून बसवायची आहे, जास्त खेचायची नाही.
तिरक्या कापडातल्या पट्ट्या कट करताना आपल्याला 1.5 इंचाच्या पट्ट्या कट करायच्या नाही, 1.25 इंचाच्या पट्ट्या कट करायच्या आहेत. त्यामुळे काय होतं तर आपला गोट पलटी पडत नाही.
आता हे बघा हे जे सरळ आहे ते व्यवस्थित आपल्याला पट्टीत मांडत टीप मारून घ्यायची आहे.
जिथे सरळ असतं तिथं आपल्याला पट्टी सरळ मांडून घ्यायची आहे, थोडी सुद्धा खेचायची नाही आहे, तशी मांडून आपल्याला टिप मारून घ्यायची आहे.
हे बघा इथे जो गोल आकार आहे तिथे आपल्याला पट्टी खेचायची आहे थोडी.
गळ्याच्या गोल आकारानुसार पट्टी आपण खेचून बसवली ना तर काय होतं, आपला गोट थोडाही पलटी पडत नाही.
त्यानंतर बघा इथे अर्धा इंच एक्स्ट्रा पट्टी ठेवून कट करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला ही पट्टी अशी व्यवस्थित दुमडून घ्यायची आहे.
हे बघा, इथं आपल्याला व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर हे एक्स्ट्राचे दोरे आपण कट करून घेणार आहे. त्यानंतर हे बघा, आपल्याला व्यवस्थित अशी पट्टी ही काढून घ्यायची आहे, म्हणजे अशी सरळ करून घ्यायची आहे. त्यानंतर ह्याच्यावरनं आपल्याला असं बोट फिरवून घ्यायचं आहे बघा व्यवस्थित. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला याच्यावरून बोट फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, पूर्ण बाजूने असं बोट फिरवून घेतलेलं आहे, म्हणजेच बोटाने व्यवस्थित दाबून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे दाबून घेतलेलं आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर हे बघा, हे शिलाई मार्जिन जे आहे ते आपल्याला व्यवस्थित आतमध्ये गुंतवत, हे बघा अशा पद्धतीने हे शिलाई मार्जिन आपण असं आतमध्ये गुंतवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. तर हे बघा, शिलाई मार्जिन आतमध्ये मी गुंतवून घेत आहे या पद्धतीने. हे बघा असं, आणि टिप मारून घेत आहे.
मी इथे तुम्हाला पूर्ण शिलाई मार्जिन आतमध्ये गुंतवून टिप मारून दाखवणार आहे, कारण काही नवीन शिकणारे जे असतात त्यांना स्टेप बाय स्टेप सर्व बघायला मिळावे म्हणून मी तुम्हाला इथे सर्व व्यवस्थित दाखवणार आहे. हे बघा, व्यवस्थित मी आतमध्ये शिलाई मार्जिन गुंतवलेलं आहे आणि पट्टी दुमडून टिप मारून घेत आहे. तुम्ही याच पद्धतीने करायचं आहे. यामुळे काय होतं तर आपला गोट व्यवस्थित येतो आणि वर दोरे राहत नाहीत. हे बघा, व्यवस्थित मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊजचं दाखवत आहे. शिलाई मार्जिन मी तुम्हाला आतमध्ये गुंतवून दाखवत आहे. तर हे बघा, शिलाई मार्जिन आतमध्ये गुंतवल्याच्या नंतर जे आपण एक्स्ट्राचं राहिलेलं असतं ते आपल्याला कात्रीने कट करून घ्यायचं असतं. तर हे बघा, व्यवस्थित मी इथे 1.25 इंचाची पट्टी घेतली होती, त्यामुळे जास्तीचं काही राहिलेलं नाही, कुठंतरी थोडं थोडं राहिलेलं आहे. तर ते मी तुम्हाला व्यवस्थित कट करून दाखवते. हे बघा, आपली कातर कुठेही लागणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे आणि दमादमाने हे एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं आहे. हे एक्स्ट्राचं कट केल्यामुळे काय होतं तर आपला गोट पलटी पडत नाही आणि व्यवस्थित आपला गोट लागला जातो. त्यामुळे हे एक्स्ट्राचं आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
तुम्हाला मी इथे सर्व कट करून दाखवणार आहे, कारण नवीन शिकणारे जे असतात त्यांना व्यवस्थित स्टेप बाय स्टेप बघितल्यानंतर सर्व व्यवस्थित कळते, त्यामुळे मी इथं सर्व व्यवस्थित दाखवत आहे. हे बघा, एक्स्ट्राचं जे आहे ते मी कट करून घेत आहे. कुठेही ठेवायचं नाही, एक्स्ट्राचं सर्व कट करून घ्यायचं आहे. आता आपण गोट मारायला सुरुवात करू. तर तुम्हाला जसा गोट हवा आहे तसा तुम्ही गोट मारायचा आहे. जाड पाहिजे असेल तर जाड ठेवायचा आहे, बारीक पाहिजे असेल तर बारीक ठेवायचा आहे. इथे मी तुम्हाला गोट मारून दाखवते. हे बघा, या खाचेतून आपल्याला टीप मारायची आहे. खाचेच्या अलीकडे किंवा पलीकडे आपली टीप गेली नाही पाहिजे हे लक्षात ठेवायचं आहे. तर नवीन शिकणाऱ्यांनी एकदम दमादमाने गोट मारायचा आहे, म्हणजेच त्या खाचेतून आपली टीप व्यवस्थित येते का नाही ते आपण बघायचं आहे. आणि हे बघा, व्यवस्थित आपण बोटाने गोट तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर टीप मारायची आहे. हे बघा, तयार करायचं आहे आणि टीप मारायची आहे. अशाच पद्धतीने सर्व बाजूने मी तुम्हाला हा गोट मारून दाखवणार आहे. हे बघा, गळ्याच्या आकारानुसार सुद्धा आपला गोट किती व्यवस्थित आलेला आहे हे तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीने तुम्ही गोट लावायला शिकू शकता. नवीन शिकणाऱ्यांसाठी मी व्यवस्थित स्टेप बाय स्टेप आणि कुठलंही सोडून दिलेलं नाही, सर्व व्यवस्थित तुम्हाला दाखवलेलं आहे. याच पद्धतीने तुम्ही गोट लावायला शिकायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे. हे बघा, व्यवस्थित आपला पूर्ण गोट लावून झालेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता आपला गोट किती सुंदर असा आलेला आहे, एकसारखा आणि छान, कुठेही पलटीही मारत नाही, व्यवस्थित आकारानुसार व्यवस्थित आलेला आहे. तर हे बघा, किती छान दिसत आहे गोट लावल्यानंतर.